नमस्कार, Damayanti's Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हॉटेलसारखी शेवभाजी घरच्या घरी अगदी झटपट आणि झणझणीत कशी बनवायची हे पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर शेवभाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण एक वाटण बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये एक डाव किंवा दोन चमचे तेल टाकून याच्यामध्ये आपल्याला दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून छान असे परतून घ्यायचे. तर कांदा परतताना गॅसची फ्लेम हाय टू मीडियमवर ठेवायची आणि कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा इथे मी एक दोन तीन मिनटं व्यवस्थित असा मीडियम फ्लेमवर परतून घेतलाय. नंतर आपल्याला याच्यामध्येच अर्धी वाटी खोबऱ्याचे काप, सुक्या खोबऱ्याचे काप करून ते देखील याच्यामध्ये तळून घ्यायचे आहेत. तुम्ही खोबरं आधी तळून घेतलं आणि नंतर कांदा परतवला तरीही चालेल. तर खोबऱ्याचे काप आपल्याला चांगले असे सोनेरी होईपर्यंत परतवायचेत आणि त्याच्यामध्येच कांदा देखील आपल्याला एकदम असा थोडासा हलका ब्राऊन होईपर्यंत परतवायचा आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा इंच आल्याचे तुकड्याचे काप, सात आठ लसूण पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर घालून हे देखील याच्यामध्ये एक दोन मिनटं व्यवस्थित असं परतून घेऊ. तर हा मसाला परतून साधारणतः एक पाच मिनटं झालेली आहेत. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आणि सर्व मसाला गार होऊन द्यायचा आहे. तर आपल्याला याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. क कांदा खोबरं जे आहे ते पूर्ण थंड करायचं. नंतर आपल्याला हे एखाद्या बारक्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. तर पेस्ट बनवताना सुरुवातीला पाणी घालायचं नाही. कांदा ओलसर असल्यामुळे आपल्याला हे असंच वाटून घ्यायचं आहे. जर आवश्यकता असली तर आपल्याला याच्यामध्ये तीन चार चमचे पाणी घालून मग याचं छान असं वाटून बनवून घ्यायचं आहे. तर पहा, इथे मी दोन तीन चमचे पाणी घालून याचं असं व्यवस्थित वाटण बनवून घेतलेलं आहे. बारीक वाटण बनवायचं आहे. आता आपण परत एकदा गॅस चालू करून याच कढईमध्ये एक मोठी पळी तेल घालायचं आहे. तेल तुम्ही गरजेनुसार कमी जास्त घाला. नंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि एक मोठा टोमॅटो असं आपल्याला मोठे मोठे फोडी करून कट करून घालायचा आहे. टोमॅटो खूप जास्त आपल्याला खूप जास्त परतवायचं नाही आहे. टोमॅटो आपल्याला हलका असं तेलामध्ये याला तळून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला लगेचच याच्यामध्ये जे वाटण आपण बनवून घेतले ते घालायचं आहे. तर पहा, टोमॅटो इथे मी फार सॉफ्ट होईपर्यंत परतवला नाही आहे. अगदी एक अर्धा मिनटं आपल्याला हे लो फ्लेमवर परतवायचं आहे. नंतर आपण जे वाटण बनवून घेतले ते सर्व वाटण जे आहे ते आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. राहिलेले जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण आहे त्याच्यामध्ये दोन तीन चमचे पाणी घालून ते देखील व्यवस्थित असं काढून घ्यायचं आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे, तर आपण याला एक अर्धा एक मिनटं असंच परतून घ्यायचं आहे, थोडं पाणी याच्यामधलं कमी होईपर्यंत. तर पहा, अर्धा मिनटं मी या मसाला असंच परतला आहे. नंतर आपण याच्यामध्ये मसाले घालू. तर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद, दीड चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा काळा मसाला, तुमच्याकडे घरामध्ये जो मसाला अवेलेबल आहे तो घाला आणि एक चमचा याच्यामध्ये धने पावडर घालायची आहे आणि हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत हाय टू मीडियम हीटवर आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर हा मसाला तुम्ही जेवढा व्यवस्थित परतून घ्याल तेवढी आपली शेवभाजी चवीला छान होते. तर पहा मसाला आपला तेल सोडायला लागलेला आहे. Medium gas medium to low हीटवर करायचं आणि याला छान असं परतून घ्यायचं. तर पहा याच्या बाजूने देखील हे व्यवस्थित असं तेल सोडायला लागलेला मसाला आणि सगळं मिळून आलेलं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मी तीन ते चार लोकांना पुरेल एवढी शेवभाजी बनवली. तर याच्यामध्ये मी दीड ग्लास एवढं याच्यामध्ये पाणी घातले. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये भाजी बनवायची त्यानुसार मसाला आणि पाणी याच्यामध्ये ॲड करा. पाणी घातल्यानंतर आपल्याला याला चांगली उकळी येईपर्यंत मीडियम टू लो फ्लेमवर असंच आपल्याला हलवत राहायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर पहा आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून झालेले, लगेचच आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊ आणि याला एक उकळी काढून घेऊ. तर चवीनुसार याच्यामध्ये मी अर्धा चमचा किंवा एक टीस्पून मीठ घातलेलं आहे. मीठ तुम्ही टेस्ट करून घाला. तर इथे मी दीड ग्लाससाठी एक टीस्पून एवढं मीठ घातलेलं आहे. तर गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आणि याला चांगली एक उकळी काढू द्यायची. तर हे पहा आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये उकळी आल्यानंतर sev घालायची, म्हणजे sev फार भिजत नाही किंवा एकदमच सॉफ्ट होत नाही, छान होते. तर आधी याला उकळी काढायची आणि नंतर याच्यामध्ये sev टाकून परत याला थोडा वेळ उकळून घ्यायचं. तर पहा भाजीला आपल्या चांगली अशी उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये जाड sev घालायची. इथे मी घरीच जाड sev बनवलेली आहे ती घातली आहे. तुमच्याकडे जी अवेलेबल आहे किंवा तुम्ही बाजारातून देखील मोठी जी जाड sev असते ती आणून ती याच्यामध्ये घालू शकता. तर मी इथं घरीच बनवलेली sev याच्यामध्ये घातली आहे. थोडी कोथिंबीर घालूया. भाजीला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम लो करायची. इथे एक प्लेट भरून मी याच्यामध्ये sev घातली आहे. याला एक अर्धा मिनटं लो फ्लेमवर असंच ठेवायचं, नंतर आपल्याला गॅस बंद करायचा. तर आपली शेवभाजी बनवून तयार आहे. थंड झाल्यानंतर याला छान अशी तर्री देखील येते. तर पहा आणखीन थोडी याच्यामध्ये कोथिंबीर घालून गॅस बंद करू. तर आपली शेवभाजी जी आहे ती बनवून तयार आहे. अगदी हॉटेलसारखी होते, करायला अगदी सोपी आहे आणि एखाद्या वेळेस भाजीला काय करावं सुचत नसेल तेव्हा हा एक उत्तम पर्याय आहे. तर या पद्धतीने तुम्ही ही शेवभाजी नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या रेसिपीच्या सब सर्व अपडेट्स तुम्हाला भेटण्यासाठी बेल आयकॉनचे बटन नक्की प्रेस करा. धन्यवाद.